दोन डझन आंबे घेतले आणि ते सगळे खराब निघाले होते. कसं ते पुढे सांगते, पण त्याआधी इथं बघा, मी वरण भात केलं होतं आणि तुमच्यासोबत ना मी वरणची रेसिपी शेअर करते.
तर
मी ना तुरीची डाळ आणि मूग डाळ ना दोन्ही पण मिक्स घेते. त्याच्यामध्ये ना एक टोमॅटो टाकून छान शिजवून घ्यायचं. त्यानंतर तुपामध्ये कढीपत्ता, जिरी, मोहरीची फोडणी द्यायची आणि मी खोबऱ्याचं वाटण पण टाकते. त्यामुळे ना वरण खूप टेस्टी होतं. वरण भात खाताना मला तर असं वाटतं की यार, ह्याच्यापेक्षा अजून जास्त टेस्टी काय असू शकतं. तर ही आहे रत्नागिरी प्युअर हापूस आंबा, जे की ना रत्नागिरीवरून डायरेक्ट आमच्या घरी आलेत. तर ह्यांचे फ्रेंड गेले होते आणि त्यांना ह्यांनी ना दोन पेटी आणायला सांगितली होती. भुगूला तर आंबा बघितला का काय होतं काय माहिती, आंबा दिसला का लगेच तोंडात घालतो. तर आंब्याचा वास ना सगळ्या घरामध्ये पसरला होता.
तर
मागच्या वर्षी पण ह्यांनी ना एकदा पेटी आणली होती आणि देणारा असं बोलला होता की हे रत्नागिरीचे आंबे आहेत आणि ते दोन डझन पेटी पूर्ण खराब निघाली होती. घेताना ह्यांनी टेस्ट केलं होतं, पण पेटी ओपन करणार नाही असं ते बोलले होते, त्यामुळे त्यांनी आम्हाला फसवलं. आंबे खूप गोड होते आणि हे बोलले की अजून आणायला सांगतो.